सीमा, ओ सीमा, सीमा. आता माय आता कोण आलं? सीमा ये ना हो माय. हो हो आली आली. गोकुळाबाई अं, बोला ना. बाई ना ताई तर दोन तीन हिऱ्या मिरच्या आहेत का हो? हो आहे आहे देतो. बाई ना काल गावाचा बाजार होता, पण बाजारात जायची कोणाला फुरसत नाही. तुला तर माहीत होतं ना मा घरी कसं चालू होतं तर ना माय पाय हो बाई, मायच्यान गलतफहमी झालती हो माय एवढी मोठी. हां फालतूच्या फालतू झालती बापा मायच्यान गलतफहमी. आणि जाऊ दे, तू तर चांगलंच सोचलं होतं ना कंचनच्या बाऱ्यात, पण आता तुझी मामी बदमाश निघाली तर तू काय करशील त्याच्यात? माय मला माहीतच नव्हतं त्याची दुश्मनी आहे म्हणून गावामध्ये. माई मामी एवढी जाई तुडी आहे, मला माहीतच नव्हतं हो बाई. हं, जाऊ दे, झालं ना आखरी सर्व चांगलं झालं ना, केलं ना शांताबाईनं चांगलं. पण मा मामीची लहान नाही झाली. हां अशा चुगल्या गिगल्या सांगत असतात का बाई? हां कशा चुगल्या सांगितल्या हो? मी तिला साध्या भोळ्या मनानं विचारलं बाई ना. हां म्हटलं पोरगा कसा आहे काय? हां तिनं लगे एकाचे दोन सांगितले बाई आपल्याला. हं, त्या बाईची गलती नाही आहे, आपली गलती आहे. आपण एकदम कोणावर विश्वास बी नव्हता करायला पाहिजे. आपल्याला समजायला पाहिजे होतं. लोक काही काही लोक जैतुळे असतात गावातले. हां एकामेकाची दुश्मनी असते, कोणी काही खोटं खाटंही सांगू शकते. हे आपल्याला समजायला पाहिजे होतं, आपली गलती आहे. हो हो माय आपलीही गलती आहे बापा. असं वाटलं बाई माई मामी आहे खरीच बोलत असेल, जवळची आपल्या, मला काय माहीत नाही. माई मामी एवढी खतरनाक आहे म्हणून मला काय नव्हतं माहीत नाही. आणि जाऊ दे, झालं ते झालं. ऐका चार पाच मिरच्या दे माय बाई, बेसन बनवतो म्हटलं. कसं त्या कंचनले हिऱ्या मिरच्यात बेसन आवडते बाई ना. हां मिरची पावडर टाकून बनवलं ना तर तिला आवडतच नाही अं, बेसन, तर तिला हिऱ्या मिरच्याचंच बेसन आवडते. टमाटर गिमाटर आहे माघरी, मिरच्याच नाही आहे. काल बाजार होता गावातला, पण गावातल्या बाजारात कोणी गेलंच नाही आणायला. माय कुठं जाणं झालं माय या माजुनात नाही, माई जाणं नाही झालं बाजारात नाही. पण कसं माघारी फिरी जाय तर फिरी जात राहतात. संभार गिंबार आहे, संभार या माघारी, संभार घेऊन जा थोडासा. आहे का घरी संभार? दे मग थोडासा. हां, घेऊन जा. कसं संभार बिंबार टाकला थोडं चांगलं लागते बेसन. आणि दे मग असेल तर. कालपासून कोणीच नव्हतं जेवलं माझ्या घरी. हां आता बनवतो मस्त चांगलं तिखट वखट बेसन आणि भाकरी टाकतो. हो ना माय, आमच्या घरी नाही जेवलं कोणी कालपासून. मला तेव्हाच समजायला पाहिजे होतं जेव्हा माई मामी म्हणे ना तिकडलं तोडा म्हणे आणि मा पोरासंग जोडा म्हणे, हां मा पांडूसोबत जोडा म्हणे त्या पोरीचं म्हणे, तेव्हाच मला समजायला पाहिजे होतं बाई. जाऊ दे ना, एवढा कोण विचार करते, आपण साधे भोळं लोक आहो बाई. आपल्याला हे चाला गेला हे ते कपटीपणा आपल्याला काही समजत नाही ना. मग नाही तर काय नाही, पण एवढं बी साधं भोळं लावून राहून काही फायदा नाही आहे बरं. हां आपण बी एवढं साधं भोळं नाही राहिले पाहिजे, कोणावर बी डोळे लावून विश्वास नाही करायला पाहिजे, समजलं मला आता. पण त्या पोराची मोठी आई म्हणे सवितीनं सांगितलं का म्हणे, ओळखलं त्या बाईनं बरोबर. मामीचं नाव सविताच आहे ना? हो हो सविताच आहे. करते वाटते आता ते बाई भांडण चांगली त्या बाईसोबत. मी तर म्हणतो चांगली पिटाई करायला पाहिजे तिची. असं कोणी कोणाची सोरीक तोडत असते का? कोणाच्या बाऱ्यात नाही, लेकीबाईचा तर विचार करायला पाहिजे. कोणाची लेकबाई असो, कोणाही लेकीबाईची सोरीक तोडायला पाहिजे का कोणा? हां कसे लोक असेल तर असो बापा. पण का व अं, जगदीश जवाई अन् आनंदी आली होती नाही? हो माय, आनंदीलाच माहीत पडलं होतं म्हणते पहिले. हां म्हणून तर जवाई आणि आनंदी दोघंही आले होते गॅरंटी घ्यायला पोराची. माय किती चांगली आहे ना आनंदी, ते कशी असो माय बाई तिची माय, पण आनंदी चांगली आहे बाई. मग नाही तर काय माय, चांगल्या पोरीचं चांगलंच होते. हां किती चांगलं झालं मग त्या पोरीचं. माय बाई काय बोलत आहे हो आनंदीच्या बाऱ्यात? काही चुगल्या गिगल्यात नाही करते ना पोरीच्या? काय बोलू राहिले हो आनंदीच्या बाऱ्यात? काय केलं आनंदीनं? माय बाई आली का हो तू? हो काय म्हणून त्या आनंदीच्या बाऱ्यात? काही नाही हो माया, चुगल्या नव्हतो करत, चांगलंच बोलत होतो आनंदीच्या बाऱ्यात. म्हटलं आनंदीला चांगली पोरगी आहे माय, म्हणून तिचं चांगलं झालं. पाय बरं, हां मैत्रिणीची सोयरी तुटत होती तर कशी आली आनंदी, आली जवाई बी आले, हां पोराची गॅरंटी घ्याले. लयच चांगली आहे आनंदी.
काय आनंदी आली होती? जवाई बी आले होते? हो आले होते ना. काऊन तुला भेटायला घरी नाही आले का? नाही बाई, आनंदी बी आली होती, जवाई बी आले होते, मला भेटायला नाही आले ते. काऊन घरी नव्हती आली का आनंदी? हं, हं. नाही बा, आले होते ना, आले होते भेटायला मला आले होते. तेच तर म्हटलं माय, पोरगी आली आणि मायला भेटायला नाही आली असं थोडं होऊ शकते. हं, आले होते मला भेटायला आले होते. चल येतो मग मी. हां माई पोरगी आणि जवाई गावात नाही आले, हां पण मला भेटायला नाही आले. हां काऊन नशीन आले? मी ना म्हटलं ना पोरगी पुरी बदलली, माई पुरी बदलली, हां मायला भेटायला नाही आली लगे. आता विचारतो तिला फोन करून मी, आता विचारतो. बाई दे ना माय लवकर मिरच्या आणि सांबार काय असेल तर दे माय बाई, मला स्वयंपाकाला उशीर होऊ राहिला. हां मग मला स्वयंपाकी बनवायचा आहे, वावरात जायचं आहे, दे बरं. हो हो देतो, थांबा.
का आनंदी, तू गेलती ना तुझ्या माहेरी? अक्षय भाऊजी कंचनचं काय झालं तर मग?
झालं ना, अं, जुळली ते सोयरीक जुळली.
माय माय तुटता तुटता राहिली होय ना ते सोयरीक नाही?
हो ना ताई, तुट्टा तुट्टा राहिली. मी आणि जगदीशजी जेव्हा गेलो आणि शांता काकू गेली आणि आम्ही ना म्हटलं बा आमच्या गॅरंटीवर द्या पोरगी, पोरगाला चांगला आहे. जेव्हा आम्ही ना समजावून बुजावून सांगितलं तेव्हा त्याला समजलं म्हटलं, तेव्हा ते कंचनला द्यायला तयार झाले.
सांग बाई, किती जाय कुकडे लोक आहे ना.
मग नाही तर काय ताई, कोणाचं चांगलं पाय होताना कोणी पाहू शकते का? अहं, कोणाचं चांगलं होताना कोणीच पाहू शकत नाही.
नाही हो माय, सरस लोक नसतात तसे. पाय बरं आता आपण आपण आहो का तसं?
आपण नाही आहोत ताई, पण लोक असतात ना, जे कुकडे लोकांची काही कमी नाही आहे ना.
बरं झालं माय, कधीचं काढतात तर साक्षगंध?
माहीत नाही आता करतील आता ते बोलचाल काढतील साक्षीबंद.
जाऊ दे माय बाई, सोरीक तर पक्की झाली ना, तेच लय झालं बाप्पा.
मग नाही तर काय ताई.
तू शांता काकून जगदीश भाऊजी गेले म्हणून जमलं ते नाही?
हो ना ताई.
मग गेलती का माहेरी, गेलती का तू?
कायचं हो ताई, जाणंच नाही झालं आईच्या घरी, जाणंच नाही झालं म्हटलं.
अरे काऊन जाणं नाही झालं? उभ्या उभ्या चालली जाती ना.
आता ते कंचनच्या इथे एवढा उशीर होऊन गेला, मग तुम्हाला तर माहीत होतं याईनं सुट्टी कुठं काढायला होती. हॉस्पिटलमधून फोन आला, मग ते मला म्हणे की मला इमर्जन्सी आहे म्हणे, सध्याच जावं लागेल म्हणे हॉस्पिटलले. तर मग कायचं माय बाई, थांबलंही नाही तिथं, चाही पाणी नाही पेला आम्ही ना, काही नाही. ते लोक म्हणे चहा पिऊन जा, चहा पिऊन जा, पण काही चहा पाणी पिणं नाही झालं. हां बस गेलो माय आणि तसंच गाडीत बसलो आणि तसंच घरी आलो. हां त्याला हॉस्पिटलमधून फोन आला होता ना, इमर्जन्सीमध्ये बोलवलं म्हणे, तर म्हणून काही थांबणं नाही झालं आणि आईला तर भेटणंही नाही झालं ना, घरी जाणं नाही झालं. नाही तुम्ही गेले नसते का मग बाबाला आणि आईला भेटायला?
तू आईला माहीत आहे का तू गेलती म्हणून?
नाही नाही आईला काही माहीत नाही. मी ना आई आईला भेटायला गेलीच नाही, तर आईला सांगितलंच नाही मी ना. नाही ताई म्हणेन नाही का मला काहून मला भेटायला नाही आली लगे, हां बोलीन नाही का मग मी मला?
कोणा सांगितलं तर मग?
हो ना बहिणा, तोच तर धाक आहे. आणि जाऊ दे आता, सांगितलं तर सांगितलं, आता थोडी बोली नाही रागं भरीन, ऐकून घेईन, मग काय करू?
सांगून देशील म्हणा बुवाले इमर्जन्सीमध्ये द हॉस्पिटलमध्ये जायचं होतं म्हणा, म्हणून जा लागलं म्हणा. हां नाही तर आली असती म्हणा भेटायला, समजून सांगून देशील आईले.
हो तसंच करावं लागेल. माहीत आहे का हो तुम्हाला काय झालं होतं, माहीत आहे का?
काय झालं होतं ताई, काय माहीत आहे का तर?
हो बाई, ते आपले अक्षय भाऊजी नाही का, त्याची सोयरीक झाली होती म्हणते, तर सोयरीक तोडायचा प्रयत्न केला होता ते सविता काकू आणि ते चंदा काकू ताईनं. हो ताई माहीत आहे मला. नाही बाई माहीत आहे का तुला? मग तर तुला हेही माहीत असेल, शांता काकूनं बेलन मोर्चा काढून तिची पिटाई केली म्हणून बेलण्या बेलण्यानं.
नाही माहीत बाई, नव्हतं माहीत. काय माहीत आहे तुले? शांता काकून बेलण्या बेलण्यानं पिटाई केली ना त्या दोघी बहिणीची, दवाखान्यात भरती आहे म्हणते ना.
नाही हाय बी त्या त्या लायकीच्या हो बाई. हां, लयच खज्जरात बाप्पा त्या दोघी, चांगलाच रग गेलाय म्हटलं. मी गावात नाही ब्लाऊज टाकायला गेलती बाई माये, काय काय त्या टेलर बाई संग भांडण करत होत्या माय, काय काय नाही. हां, असंच काऊन केलं म्हणे, असंच काऊन केलं म्हणे. बाई बाई बाई, मी न पाहिलं बाप्पा, मी म्हटलं चांगल्याच रग गेल्यात बाप्पा या बाया, ताईच ओळखलं मी ताईले.
शांता काकू बी खतरनाक आहे ना. मग शांता काकू खतरनाकच आहे. चांगल्या लोकांसंग चांगली आहे, वांगल्या लोकांसंग वांगली आहे. हां, चांगल्या लोकांसंग तर लय चांगली आहे मग. हो हो, शांता काकूचा स्वभाव चांगला आहे. चांगला म्हणजे शांता काकूसारखी बाई नाही म्हटलं कोणी गावात नाही. मग नाही तर काय. खूप पिटलं का मग त्या बायाले? खूप म्हणजे चांगला बेलन मोर्चाच काढला होता म्हटलं बायानं. हां, बायानं पिटलं, ए, फक्त शांता काकूनच नाही पिटलं, सगळ्या बायानं मिळून पिटलं तिले.
तसंच पाहिजे अक्कल ठिकाणावरून त्या चंदाबाईची.
shantabai बी ते सही ती दोघी ब- बहिणी तशाच आहे माय, एकसारख्याच आहे. मी ना पाहिलंच नाही बहिणी त्या दोघी बहिणी. का पाहा लागते, पाहूही नको, खतरनाक आहेत त्या. हॅलो आई, काय करत आहे? हं, काय करीन, बरी आठवण आली आज माईची तुले. नाही तर मी फोन केला तर बोलत नाही माझ्यासोबत. नाही आई, असं काही नाही आहे. असं काही नाही म्हणजे माहीत आहे मला, तसंच आहे. लग्न झालं तेपासून लय बदलली तू, लय बदलली, आईचं ऐकतच नाही. नाही हो आई, काही बदलली नाही हो मी. हां, नाही बदलली मी काहीच. काय करावं लागते तुले? ते मायबाप कशी असो काही असो, येतं का तू कधी भेटाले? नाही नाही, येणंच नाही होत ना. पाय ना, सांगू राहिली का? हं? कंचनची इथं आली होती, सांगू राहिली का हे? कंचनचं लग्न तोडून दिलं नाही ना. हां, हिनं जिम्मा घेतलेला आहे सऱ्या पोरींचे लग्न करून द्यायचा. हो का, टाईम नाही आहे का? टाईम कसा असेल ताजोड, लय बिझी आहेस ना तू. सरे कामं करायला ताजो टाईम आहे, सर्वांसाठी टाईम आहे ताजोड, फक्त त्या मायबापासाठी टाईम नाही आहे. काहून आई अशी कोण बोलत आहे? हं, तुला काय वाटलं तू मला सांगशील नाही तर मला काही माहीत नाही पडेल? काही माहीत नाही पडेल मला असं वाटलं तुले? नाही बाई, अं, काय नाही माहीत पडेल. बोल बोल, खोटी बोल, अजून खोटी बोल तू, बोल. लग्नाच्या पहिले तर खोटी नव्हती बोलत, आता लग्न झालं तेव्हापासून माझ्यासोबत खोटंही बोलणं शिकली तू. काहून नाही? काहून तू आणि बुवा कंचनच्या इथं नव्हते आले? हं? नव्हते आले का? तुला काय वाटलं तू मला सांगशील नाही तर मला माहीतच नाही पडेल? या गावात नाही राहते म्हटलं मी, पंचवीस वर्ष झाले या गावात नाही राहिले मले, आणि तसंही मला कुठून कोणतीही गोष्ट माहीत होतेच. अरे आई, असंच उभ्या उभ्या आलो होतो आम्ही, काहीच थांबलो नाही बा आम्ही तिथं. हं, अशीच आली होती उभ्या उभ्या. मग उभ्या उभ्या माघारी आले, काय झालं होतं तुले? हां, उभ्या उभ्याच येते. अरे आई, येणार होतो आम्ही, पण काय झालं सांगू का? सांग सांग, कारण सांग, कारण खोटं खोटं कारण सांग. कारण तर लय आहे, लय आहे ताजोळ. अहो आई, कारण नाही, खरं सांगतो आम्ही. आम्ही येणारच होतो तर जगदीशजीले हॉस्पिटलमधून फोन आला, म्हणे काम आहे म्हणे अर्जंटमध्ये या. मग कंचनच्या इथं उभ्या उभ्या गेलो बाई, उभ्या उभ्या आलो बापा. चाय पाणी पेन नाही झालं. ते काका म्हणत होते चहा पिऊन जा, चहा पिऊन जा, चाही पेन नाही झाला म्हटलं. तसंच आम्हाला गाडीत बसून घरी यायला लागलं. तुला काय वाटतंय, तिथं आली असती तुला भेटायला नसते आली का मी? हम्म, तुला मला फोन करून सांगितलं बी का की आई मी गावाला आलो म्हणून आपल्या? सांगितलं का तुला? मला दुसऱ्यापासून माहीत पडलं. तेच सांगायला तुला फोन लावला ताई मी ना, आणि तू मला बोलू बोलायलाच लागली शिदी. काय सांगेन मी तुला? असं असं आता म्हटलं मी ना तर बायास तू लावू राहिली हातची गोष्ट. नाही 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 ना, तुला कोण म्हटलं होतं? हां, तुला कोण म्हटलं होतं त्या कंचनच्या मधात पडायला, तिच्या सोरीच्या मधात पडायला कोण म्हटलं होतं तुले? तुला माहीत आहे का कोण कसं आहे कोण कसं नाही? हां, आणि जर काही झालं कमी जास्त तर सर्व तुमच्या दोघा नवऱ्या बायकोच्या गळ्यात पडेल. हां, कोण म्हटलं होतं तुले कोणाच्या मधात नाही हात घालायला, त्या सोरीच्या मधात हात घालायला कोण म्हटलं होतं तुले? हां, मा भरोशावर करा पोरगी. एवढी मोठी झाली का लगे तू? एवढी मोठी झाली की सोयरी का करू राहिली आणि बॉले बी घेऊन आली लगे. तुला पहिले सांगितलं होतं ना मी ना की आईच्या मधात पडशील नको म्हणून.
अरे आई तसं नाही आहे, पोरगा चांगला आहे ना, पोरगी बी चांगली आहे, मला माहीत होतं. तर मी म्हटलं काय कोणाचं कोणाचा संसार बसू राहिला तर बसू द्या बा. हा कोणाचे दोनाचे चार हात हो. हो हो दोनाचे चार हात करायचा तूनच जिमा उचलला नाही, एवढी मोठी झाली लगे. आई कशी आहे तू? मी माझ्या जाग्यावर बरोबर आहे. तू लय हुशार झाली आता, लय हुशार झाली तू. नाही ना आई, राहू दे हो माय, राहू दे. काही बोलायला नको लावू बाप्पा तुम्हाला आता, काही बोलायला नको लावू. हां तुला मी चांगल्याच सांगतो तर तुला वांगल्याचं लागते बाप्पा, तुला तर काही म्हणायलाही पुरत नाही. नाही नाही बाप्पा, तू काही पहिल्यासारखी राहिली नाही, पहिल्यासारखी नाही राहिली बाप्पा तू. काही मायची कदर नाही माय, काही कदर नाही आई, असं तुला वाटते हां, पण तसं नाही आहे. कसं आहे काय आहे तू नको सांगू माय मला, तू नको सांगू. तू तर मला सांगू नव्हती राहिली की गावात आली होती तू कंचनच्या घरी. हां उभ्या उभ्या आली उभ्या उभ्या चालली गेली लगे. हां काही असं नाही की मायला भेटू दे का बापाला भेटू दे. माया तोड झाली बाई तुही, माया तोड झाली पुरी. नाही बाई, माया तोड नाही झाली माई, माहीत आहे बापा मला माहीत आहे. पण खरंच आनंदी लय बदलली तू, लग्न झाल्यावर लय बदलली. थोडाफार बदलाव येत असते म्हणा लग्नानंतर पोरीमध्ये, पण तू यामध्ये जास्तच बदलाव आला बापा, जास्तच बदलाव आला. एकोणती एक पोरगी, मी म्हटलं बा मला एकच पोरगी आहे. हां पण काय कामाचं आता तेही पोरगी माई माई राहिली नाही. मी तिला काही चांगलं सांगतो तर ते उलटच समजते. आई म्हणते तुम्हाला खराबच सांगतो म्हणते बापा, तुला तर काही सांगायला नाही पुरत हो माय. काऊन नाही अशी काऊन बोलू राहील तू? बरोबर बोलू राहिली बाई मी, बरोबर बोलू राहिली. आता तू म्हणशील माय तर तुला फोन करीन मी, आणि तुला पसंत नशीन येत बापा माय फोन करणार तर बाई मी तुला फोनही नाही करीन हो माय, फोनही नाही करीन. अहो नाही अशी काऊन बोलत आहे तू, काऊन बोलत आहे अशी? काय केलं मी ना, काय गलती आहे माई? नाही हो माय, तू काही गलती नाही बापा, तू काही गलती नाही, गलती तर माई आहे ना, माई गलती आहे. विचारायला नाही आली बाई ना तू गावातल्या गावात येऊन. हां कंचनच्या घरापासून घरच किती दूर आहे बाई ना मायावाला, हां किती घर दूर आहे आपलंवालं, पण आली का तू? हां असं टाकणं टाकायला बी आली का? आपले मायबाप काय करू राहिले काय नाही, हां आली का तू पाहिले? सांगितलं होतं नाही तुले येणार होती म्हणून मी, पण येणं नाही झालं तर मी काय करू? जगदीशजीले काम होतं ना, घरी येऊन जाते, आपल्या घरी राहते दोन एक दिवस, जाऊ देते पाहुण्याले, माघारी थांबायला पाहिजे होतं. हां पण तुझ्या मनातच नव्हतं ना येणं. हां मनात नाही असलं तर माणूस कसा बी येते. आई मी एकटी नव्हती ना, माझ्यासोबत शांता काकू बी होती ना. मग का त्याला काय एकटं पाठवलं असतं का मी त्याच्यासोबत? आम्ही सोबत सोबत आलो होतो म्हणून मी त्याच्यासोबत सोबत चालली गेली. मी म्हटलं नंतर जाईन आई बाबाला भेटायला. राहू दे बाई, आता सारे कारणं सांगू राहिली माहिती, तू सारे कारणं सांगू राहिली, मला काही सांगू नका आता. तू समजेन की मला पोरगीच नाही. असे काऊन बोलू राहिली आई तू, असे काऊन बोलत आहे? बरोबर बोलत आहो बाई मी, बरोबर बोलत आहो. काय माय लहानसं मोठं करा पोरीले. हां लग्न झाले चांगल्या घरी पडले आपल्या, तर गरीब मायबापाले कोण आठवण ठेवते? हां बोलून जाते मग गरीब मायबापाले. हां तिला माहीत आहे ना आपले मायबाप गरीब आहे. हां झालं आता, झालं तुमचं काम निघालं, आता कोण होते गरीब मायबापाले? आता आपल्या घराची लाज वाटते तुले, घरी यायची लाज वाटते, आता मोठ्या घरी पडली ना तू. नाही नाही असं काही नाही आहे ना, असं काहीच नाही आहे, जसं तू समजत आहे तसं बरोबर समजत आहो बाई मी, बरोबर समजत आहो.
हे कोणासोबत भांडणं करू राहिली एवढं दूर दूर आहे ना?
हो बाई विसरली तू आनंदी, विसरली.
बापरे, आनंदीसोबत बोलली आणि कोण बोलली अशी आनंदीसोबत हे? तुम्ही तर कोणासोबत आनंदीसोबत बोलत आहे का?
हो बोलत आहो.
शिकायला बोलवली तिच्यासोबत? हां, ते टेन्शन नाही का पोरीले? दे माझा फोन, फोन दे माझं.
घ्या बापा बोला.
हां हॅलो बाई आनंदी.
हां आई.
आई नाही बाई, मी बाबा बोलू राहिलो.
हा ना बाबा, आई कशी बोलू राहिली माझ्यासोबत?
बाई तू इथं आली ना आणि आईला भेटायला नाही आली तर आईला राग आला थोडासा, म्हणून आई बोलू राहिली. हां आईचं टेन्शन नको घेऊ तू, आईला मी समजावून सांगून देईन. तुला माहीत आहे ना तू आई कशी आहे. हां बातच राग येते आणि बातच शांत होते तर आईचा राग. हां आता थोडा राग आलेला आहे म्हणून बोलत आहे. हां टेन्शन नको घेऊ तू, आईला मी समजावून सांगतो.
बाबा यांना ना अर्जंट काम होतं. हां हॉस्पिटलमधून फोन आला होता म्हणून आम्ही इमर्जन्सीमध्ये गेलो, नाही तर मी येणार होती बाबा, येणार होती मी तुमची आणि आईची भेट घ्यायला.
माहीत आहे ना बाई मले तू येणार होती, तुला काही काम आलं असेल म्हणूनच तू नाही आली. हा तू टेन्शन नको घेऊ, आईला समजावून सांगतो ना मी. आणि रडू काय राहिली तू? आईच्या बोलण्याचं वाईट वाटून घ्यायला लागत असते का? हां आई बोलतच असते. आई माहीत आहे ना तुला कशी आहे तर सरळच बोलते. हं, आईला राग आलेला आहे आणि तू न सांगत नाही आईले की मी आलती का काही का काही. आईले दुसऱ्यापासून माहीत पडलं म्हणून आईले जास्तच राग आला. हां आईच्या रागाचं खराब नसते वाटू द्यायला लागत. हा आईले राग येते आणि बातच राग शांतही होते.
हो बाबा माहीत आहे मला.
आई आता रागानं बोलते आणि थोड्या वेळानं मग प्रेमानं बोलते. आईलाच खराब वाटेल मग की फालतू मी मा पोरीला एवढी बोलली, उद्या तुला फोन करते तू आई.
हो हो बाबा ठीक आहे.
बाई आनंदी टेन्शन नको घेऊन, आईला मी समजावून सांगतो सांगतो मी समजावून चांगल्या ना. आता ती सध्या रागात नाही आहे, तिचा राग थोडा शांत होऊ दे, मग मी तिला थंड दिमागानं समजावून सांगतो. ठीक आहे, टेन्शन नको घेऊ बाई.
बरं बाबा. हो हो बाबा ठीक आहे.
बरं आराम कर, जेवण केलं तू ना?
नाही बाबा आता जेवण करणारच होती.
आता आई बोलली तर मग म्हणशील तुम्ही जेवणच नाही करत, जेवण घेऊन करायचं बाई. हां जेवण करून घेशील आणि आईचं टेन्शन नको घेऊ, आईला मी समजावून सांगतो. आईचा राग शांत झाला की आई स्वतःच तुला फोन करील.
बरं ठीक आहे बाबा.
जेवण खावण कर. आणि बुवा आले का घरी?
नाही ते हॉस्पिटलमध्ये आहे.
बरं ठीक आहे, तब्येत बिब्येत चांगली आहे सर्वांची घरी?
हो बाबा सर्वांची तब्येत पाणी ठीक आहे.
बरं ठीक आहे, चांगल्यानं राह मा.
हो बाबा.
कसं सगळ्या संग प्रेमान राहायचं घरामध्ये. हां
हो बाबा सगळे संघ चांगल्यानंच राहतो मी.
आणि आता रडायचं बिलकुल नाही. हां बिलकुल नाही रडायचं. आईचं टेन्शन नको घेऊ तू, आईला मी समजावून सांगतो. आईले काय राग येतच राहते.
हो हो बाबा ठीक आहे.
बरं ठेवतो मग फोन.
हो बाबा मी ठेवतो.
तुझ्या दिमागात दिमागात काही फरक आहे का? हा सुमित्रा, पोरीचं लग्न झालं तेव्हापासून त्या दिमागात फरक पडला का काही?
मग काय झालं?
पोरीला काय तू फालतूच्या फालतू बोलू राहिली होती. हा पोरगी टेन्शन घेते ना मग.
हो बापा मी बोलायला नव्हतं पाहिजे मा पोरीला एवढं नाही.
मग नाही तर काय,
आता मलाही खराब वाटत आहे.
जाऊ दे, संध्याकाळी फोन करशील आता तिला.
बरं ठीक आहे बापा, संध्याकाळी फोन करीन मी मा पोरीले. हां जास्तच बोलली मी पोरीले, राग आला होता ना मले.
राग आला होता, रागावर कंट्रोल करून नशीब थोडंसं.